अ, गरीब असावं लागलेला आहे. मात्र त्यावर अ, कोल्हे साहेबांच्या काळामध्ये कोणताही वाहतूक कोंडीवर तोडगा निघालेला नाहीये. त्याबद्दल काय सांगा?
नाही, हा फक्त कोल्हे साहेबांना दोष देण्यात काय अर्थ नाही आहे. राज्य सरकार पण तेवढं जबाबदार आहे. मी तर म्हणेल तो एक प्रकल्प जर सोडला, ज्या प्रकल्पासाठी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी किती काँग्रेसच्या सरकारमध्ये संघर्ष केलेला आहे पुणे नाशिक हा प- स- खेड सिन्नरचा रस्ता करण्यासाठी, एवढा करूनसुद्धा त्याच्यानंतर काय झालं मला सांगा बरं. दोन हजार एकोणीस नंतर आज सहा वर्षामध्ये ह्या रस्त्यामध्ये काय काम झालं? काहीच नाही झालं ना. जे काय काम केलं तीच मी मंजुरी केलेली आहे, बाकी काही नाही. आता कुठं गेले पाच वर्षापासून ऐकतोय की आपण आपण चार पदरी, सहा पदरी, पाच पदरी, कुठं काय काही नाही आहे ना. हा हे सगळं
सगळ्यात महत्त्वाची भूमिका म्हणजे भोसरी ते चाकण किंवा खेडपर्यंत जो रस्ता आहे तिथं तिथं अं, भोसरीपासून चाकणपर्यंत ब्रिज करून तो रस्ता काढणार होता, त्याचं नक्की काय परिस्थिती आहे?
काय झालं आहे, एखादा प्रकल्प राबवत असताना फायनल झाला, मग त्याच्यानंतर परत इतक्या सूचना इतक्या सुधारणा वाढवत गेल्या. उदाहरणार्थ नाशिक फाटा कासारवाडीपासून खेडपर्यंत ह्या रस्त्याचं दोन हजार सतराच्या ऑगस्ट महिन्यामध्ये मी खासदार असताना टेंडर काढलं, टेंडर पब्लिश झालं. त्यावेळेला जवळजवळ आठ नऊ वर्षापूर्वी त्या प्रकल्पाची किंमत एक हजार तेरा कोटी रुपये. आजही ते टेंडर माझ्याकडे आहे. मी असताना मी आग्रह केला होता, गडकरींनी त्याला मान्यता दिली होती आणि एक हजार तेरा कोटी रुपयाचा हा प्रकल्प मंजूर झाला, टेंडर झालं. नंतर पुणे नाशिक आपलं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सांगितलं की तुम्ही जी अलाइनमेंट धरली आहे त्याला आमचा आक्षेप आहे, आम्हाला हे करायचं ते करायचं, आमची दुसरी हे करून देऊ. मग त्यामुळं ते टेंडर पुन्हा त्यांनी ऑब्जेक्शन घेतल्यामुळं कॅन्सल झालं. ते आजपर्यंत म्हणजे आठ वर्षामध्ये ते टेंडर जे कॅन्सल झालेलं आहे पुन्हा कधी जिवंत झालं नाही. आता नव्यानं आता काय झालं आहे, नव्यानं सांगितलं की तीन पदरी चार पदरी आठ हजार कोटी रुपयाचा प्रकल्प ठीक आहे ना, टेंडर मागवलं आहे. टेंडर मागवायला मागून झाले जवळजवळ आता एक वर्ष होत आलं आहे, तेव्हा ते टेंडर येऊन पडलेत. पण सरकारनं आर्थिक तरतूद नसल्यामुळं किंवा काही अन्य कारणामुळं मला माहिती नाही आहे, ते टेंडरच उघडलं नाही, त्याच्यावर कारवाई काय होणार आहे? तुम्ही एक वर्ष टेंडर मागवलं आणि ते तुम्ही उघडत नाही, निविदा त्याच्या उघडल्या नाहीत, मग प्रकल्प होणार कसा?
दिरंगाई होती याला जबाबदार कोण?
नाही, जबाबदारीचा विषय नाही आहे, ते परिस्थिती तशी आहे, पण आम्ही करतो काही करतो नाही नाही पाठपुरावा केला नाही, हे महत्त्वाचं.
याला पाठपुरावा केला जात नाही योग्य रीतीने.
मला तुम्हाला एक दुसरं उदाहरण सांगतो. दोन हजार सोळा सतराला आपल्याकडे एक प्रकल्प नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना त्या मी असताना तिथं त्यांनी प्रकल्प जाहीर केला की भारतमाला भारतमाला प्रकल्पाच्या अंतर्गत जी धार्मिक स्थळं किंवा पर्यटन स्थळं असतील ती आपण भारतमाला प्रकल्पामध्ये घ्यायची आणि त्याला नाव दिलं B R T, backward religious tourism. त्यामध्ये दिल्लीतल्या कुठून तरी सांगितलं की भीमाशंकरला जोड करायची आणि त्यांनी गुगल मॅप पाहिला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सरळ लिहिलं की सरळगाव ते भीमाशंकर असा हायवे करायचा म्हणजे लोकांना कनेक्टिव्हिटी वाढेल. आता सरळगाव ते भीमाशंकर कनेक्टिव्हिटी होऊ शकत नाही कारण ते स्टीप उंचावट असल्यामुळं. मग मी तातडीने दिल्लीला गेलो अधिवेशन नसताना. मग दिल्लीला जाऊन बसलो, अधिकाऱ्यांबरोबर सगळ्यांना बसवलं, मिटिंग घेतली. म्हटलं सरळगावच्या ऐवजी तुम्ही हा प्रकल्प बनकर फाटा, जुन्नर, घोडेगाव, भीमाशंकर आणि भीमाशंकरहून तळेघर आणि राजगुरुनगर असा रस्ता घ्या. मग त्या अधिकाऱ्याने सगळे मान्य, माझी ओरिजिनल मागणी माझी आहे आणि हे सगळं केल्यावर पुन्हा तो प्रकल्प मांडला, कमिटीनं पास केला की हा प्रकल्पाची गरज आहे, कारण त्याच्यामध्ये शिवनेरीला आपण कव्हर करतोय, ओझरचा गणपती कव्हर करतोय, घोडेगाववर नंतर भीमाशंकर कव्हर करतोय आणि असं राजगुरुनगरचा कव्हर करतोय. त्यामुळं त्या प्रकल्पाला त्यांनी मान्यता दिली. ऑगस्ट दोन हजार सतरामध्येच नितीन गडकरी चांदणी चौकात एका कार्यक्रमाच्या भूमिपूजनाला आले होते. शरद पवार होते, गिरीश बापट पालकमंत्री होते आणि मी होतो, सुप्रिया सुळे पण होती. तर त्यावेळेला गडकरींनी ह्या प्रकल्पाचं बनकर फाटा भीमाशंकर राजगुरुनगर ह्या प्रकल्पाचं नारळ फोडून बटन दाबून भूमिपूजन केलेलं आहे. मला सांगा, आठ वर्ष झाले भूमिपूजन करून झालं होतं. सातशे कोटी रुपयाचा प्रकल्प होता. आता नव्याने केलं तर अडीच हजार कोटी रुपये काहीतरी प्रकल्पाची कॉस्ट होते. आता कुठंतरी चालू आहे, आता ते पेसा ग्रामपंचायतीमुळे त्यांना त्या अडचणी आहेत, परंतु अशा अनेक गोष्टी आहेत ना. एकदा तुम्ही जाहीर केलं, पत्रिका छापली आणि आठ वर्ष काहीच नाही, याचा अर्थ कोण आहे जबाबदार? गडकरींच्या तर लक्षात येणार नाही, देशाभरात एवढ्या कोणीतरी जबाबदार माणसांना जाऊन तिथं पाठपुरावा केला पाहिजे. ह्या गोष्टी दुर्दैवानं आपल्याकडे होत नाही.
दादा, पाठपुरावा होत नाहीये, तर वाहतूक कोंडीचा त्रास तर सहन करावा लागतोय. कुठेतरी विद्यम विद्यमान खासदारांचं हे अपयश आहे का?
आता मला त्याविषयी त्यांच्याविषयी काय फारसं बोलणं होतंय, पण आता ते ज्याला त्यांना समजलं पाहिजे, जनतेला समजलं पाहिजे.
कारण खूप मोठा त्रास होतोय वाहतुकीचा, सर्वसामान्य लोकांना त्रास सहन करावा.
दादा, तुम्ही पाठपुरावा करणार आहेत का रखडलेल्या प्रोजेक्ट?
माझं चालूच आहे ना काय काय. आता म्हणजे तुम्हाला सांगतो, मध्यंतरी ते मरकळ सोळू वगैरे तो रस्ता एकदम खराब झाला होता. मी चौपन्न कोटी रुपयाची मागणी केली लोणी कंते आळंदी. गडकरीकडे गेलो, गडकरी म्हणाले राज्य सरकारचं पत्र आणा. मी एकनाथ शिंदेना फोन करायला लावला, एकनाथ शिंदेनी फोन केला, पत्र दिला, पुन्हा गडकरी गेलो, पण त्यांनी पस्तीसच्या ऐवजी मला पन्नासच्या ऐवजी पस्तीस कोटी दिले. त्या रस्त्याचं आता काम चालू आहे. हे करतोय ना आता तो. बाकी कुणी किती काही गमजा मारू द्या, पण वढू तुळापूरचं धर्मवीर संभाजी महाराज स्मारकासाठी प्रकल्प आहे तसाच पडला होता. त्याची मीटिंग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर पंधरा दिवसांनी म्हणजे दीड महिन्याने मी मीटिंग घेतली आणि त्यासाठी निधी मंजूर करून घेतला. हे कामं मी केलीच आहे नाही. मी आजसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मंचर नगरपंचायतीची कामं बघा, आळंदीची बघा, जुन्नरची बघा. आता मला कोणाच्या वादात जायचं नाही, परंतु ही सगळी कामं खासदार नसताना मी केलेली आहेत आणि ती करतच राहतोय, अजूनही चालूच आहेत, नाही असं नाही आहे. आता मंचरमध्ये बघा, भाजी मंडई झाली, गार्डन झालं, शॉपिंग कॉम्प्लेक्स झालं, ऑडिटोरियम झालं. तुमच्या जुन्नरमध्ये आपण स्टेडियमचं आपलं क्रीडांगणाचं काम करतो, त्याला अडीच कोटी रुपये टाकलेत. पाण्याची योजना आपल्या माझ्या माध्यमातून मंजूर झाली, ते कामं चालू झाले आहेत. मंचरला जवळजवळ एकशे छत्तीस कोटी रुपयाची पाण्याची योजना मंजूर झाली, त्याचे काम आता चालू होईल. ही
दादा, मा- म्हाडाच्या माध्यमातून काही ग्रामीण भागात प्रोजेक्ट होतील का?
म्हाडाच्या माध्यमातून आपण बरेचसे मोठे मोठे प्रकल्प ग्रामीण भागामध्ये करतोय. उदाहरणार्थ मंचर नगरपंचायत नगरपंचायतीमध्ये चार एकर जागा आपण क्रीडा संकुलाच्या बाजूला ती आरक्षित करायला लावली आहे, सरकारला डी पीमध्ये टाकायला लागली. मंचर क्रीडा संकुलाच्या हां कचरा डेपोचा चार एकर, तिथं चार एकरमध्ये स्कीम करतात.
कचरा डेपो.
खराबवाडी रस्त्याला लागून ग्रामपंचायतीच्या बाजूला आपली दोन हेक्टर जागा होती, पण ग्रामपंचायत काही जागा सोडत नव्हते, वाद चालू होते शेवटी. आणि वाद कधी वीस वर्ष चालू होते. नाफेडनं जागा दिली होती न म्हाडाला, म्हाडाच्या नावानं सातबारा होता, पण ग्रामपंचायत सोडत नव्हतं. कलेक्टरवर बैठका झाल्या, मी त्यांना म्हटलं तुम्हाला काय जागा पाहिजे ते बघा. मग एक हेक्टर त्यांना, एक हेक्टर म्हाडाला, आणि आता त्याच्यावर आम्ही तीन लाख स्क्वेअर फीटाचं बांधकाम करतो आहे. ही पाठपुरा करून जागा आपण ताब्यात घेतली. अशा अनेक कितीतरी मोठ्या मोठ्या जागा अधिकाऱ्यांना आमच्या माहिती नव्हतं, पडून होत्या. शिरूरला चार एकरची हायवेला लागून हायवे टच चार एकरचा प्लॉट आहे, तो म्हाडाचा आहे, त्याचा आपण प्रपोजल तयार केलं. तीनशे कोटी रुपयाचं ते बजेट आहे त्याला, त्यात आपण मंत्रालयात मंजुरीला पाठवलं. ही कामं यापूर्वी कुठं होत नव्हती. आता म्हाळुंगे इंगळेला आपल्याजवळ बाराशे तेराशे फ्लॅट म्हाडाचे पडून आहेत, पण त्याला जायला हायवेला ॲक्सेस नव्हता, पंधरा वीस वर्ष ॲक्सेस नव्हता. तो पी एम आर डीकडं बसून तहसीलदार प्रांत यांच्याबरोबर बैठका घेऊन तो जवळ साडेतीन कोटी रुपयाचा रस्ता फक्त तीनशे मीटरचा मंजूर करून घेतला. आता मागणी वाढायला लागली. अशी बरीचशी कामं करतात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात, तर त्याच्यात तुमची भूमिका कशी असेल?
निवडणुका जिंकण्याचीच भूमिका असणार आहे.
महायुती म्हणून लढणार की राष्ट्रवादी?
आता बघू, हे शेवटी वरचे नेते जे ठरवले तसे. ते म्हणाले की नाही युती.